हॅलो आणि नमस्कार फ्रॉम इंग्लंड. आता आम्ही आलो आहे ताईच्या घरी भोंडला करायला. खूप मजा येणार आहे. नवरात्रीचं हळदी कुंकू आहे आणि भोंडला आहे. खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे एंट्रन्सपासून. तर let's go inside. भोंडल्यासाठी एक छान माझ्याकडे हत्ती आहे, तो घेऊन आली आहे मी. मध्ये ठेवायचा आहे पाटावर. आणि चला बघूया काय काय डेकोरेशन केलं आहे आणि कसं कसं केलं आहे.
चहाची गरज होती.
मैत्रिणी आलेल्या आहेत आणि चहाला सुरुवात झाली आहे.
चहाला सुरुवात.
वाफाळलेला चहा आहे मस्त. ताईंनी सुंदर सगळं छान रेडी करून ठेवलंय.
पूजांसाठी असं पाणी रेडी आहे. सुंदर सुंदर देवी आहेत. मस्त इंडियाची फिलिंग येते. मस्त होतं ना, मजा आलेली. फायरवर्क्स होते.
आपल्या साड्या खूप सेम सेम आहेत तिघींच्या कलर. हो, मग आता पिवळीला घ्या मध्ये.
फायनली आता भोंडल्याला सुरुवात करतोय, ज्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. आणि पहिलं गाणं सगळ्यांना माहितीच आहे कुठलं असतं, तर ऐलोमा पैलोमा गणपतीचं गाण्याने सुरुवात करणार आहोत.
चालेल. नाही, डायमंड पाहिजे ना आता. असं कसं?
डायमंडचं मंगळसूत्र. चला चला, पटकन येतो मी.
तिला वगैरे आणि खायला येऊ.
ताईंमुळे खूप वर्षांनी सगळ्यांना भोंडला करायला मिळालाय. तर thank you ताई, मस्त मज्जा येते खूप.
हे हे आलं आता.
हे माझा खाऊ.
पूजा स्वीट आहे की तिखट? रोज मिल्क रोज नाही, लिक्विड आहे.
स्वीट.
कुल्फी लिक्विड आहे.
हिंट की लिक्विड आहे.
सेमी सेमी लिक्विड आहे का खूप लिक्विड आहे?
साबुदाण्याची साबुदाण्याची खीर.
खीर आहे. खीर आहे का?
तांदूळ तुकडा.
शाही तुकडा. काय शेप पण असा आहे की काही
अशा प्रकारे मी सक्सेसफुल झाली आहे तुम्हाला.
नाही नाही, थांब थांब, आम्ही अजून
त्रास देण्यात.
मग गोड लिक्विड आहे ना.
हे जाऊ दे तर काय
हारले का सगळे?
हरलो हरलो.
हे काय
आता अशा प्रकारे भुलाबाई सक्सेसफुल झाली आहे. मी आणले पियुष.
ओहो. मध्ये मला बसवलंय.